आम्ही केलेल्या विकासाच्या आधारावर आम्हाला अपेक्षा लोकसभेमध्ये माझा पराभव झाला काही हरकत नाही कोणीतरी निवडून येलं कोणीतरी पडत राजकारण असत तसा पण आजच्या माणसाला तुम्ही निवडून दिले आज प्रत्येक ठिकाणी जाऊन काल कुठेतरी सभा झाली पवरापुरातील सभा झाली चाळीस मिनिटं वाचलं होतं पण या चाळीस मिनिटामध्ये दीड वर्षामध्ये एक रुपयाचं सुद्धा काम तुम्ही निवडून दिलेला खासदार सांगू शकणार नाही का काही योग्य नाही तर शहरासाठी दोन वर्षापूर्वी पैलवान आपण मंजूर केलेला नदी नदीचा पूल दोन वर्ष झाले मी खासदार नाही झालो दोन वर्षापासून तो पूल तसा चटतून आहे एक हे अरे वर हो। एक वर्षामध्ये तीन किलोमीटरचा फ्लायओव्हर उभारून टाकायचा सुजवी केली हे वर्षामध्ये पूल होईल आणि हे पाचशेमध्ये सांगतात आम्ही पायावर पिऊ आम्ही फलांवर पिऊ अरे तू काही वर घे पण लोक तुला खालीच आणणार हे तुम्हाला मी स्पष्टपणे सांग एखादा अप्पा राजकारण हो एक लाट आली एका लाटामध्ये सवा रुपये ठराविक लोक निवडून आले त्या लाट्याचा आधार घेऊन लोक निवडून आले आज ज्या लोकांनी मतदान टाकलं नाही आज ज्या लोकांनी त्या ठिकाणी खासदार केलं मला मतदान टाकलं नाही मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की जेव्हा ते लोकसभेचा चॅनल पाहतात लोकसभेचा टीव्ही पाहतात आणि निवडून गेलेला आल्यानंतर त्या खासदाराला बोलताना पाहतात लोकांच्या मनामध्ये हेच भावना येते अरे हे मी काय चूक केली